आज मुंजवडी येथे Govind Foundation व सायली दुग्ध संकलन केंद्र मुंजवडी यांच्या संयुक्त विद्यमानाने भव्य कालवड संगोपन स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. गोविंद फाउंडेशननी ही स्पर्धा दुसऱ्यांदा मुंजवडी येथे आयोजित केली. या स्पर्धेला देखील प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेमध्ये सुद्धा बऱ्याच पशुपालक बांधवांनी त्यांच्या वासरांच्या नोंदी केल्या होत्या आणि आपल्या वासरांचा सहभाग नोंदवला. या वासरांना पाहण्यासाठी अनेक स्थानिकांनी तिथे गर्दी केली आणि या स्पर्धेला एक आगळं वेगळं स्वरूप निर्माण झालं. या स्पर्धेच्या दरम्यान गोविंद डेअरीचे सीईओ धर्मिंदर भल्ला सर हे देखील उपस्थित होते. तसेच गोविंद डेअरीचे पशुसेवा विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर शांताराम गायकवाड सर देखील उपस्थित होते. त्याचबरोबर या स्पर्धेसाठी उपस्थित असणारे आपले परीक्षक देखील उपस्थित होते. यावेळी सीईओ धर्मिंदर भल्ला सर यांनी पशुपालकांना मार्गदर्शन केले आणि पशुपालनातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर डॉक्टर शांताराम गायकवाड सरांनीही गोविंद कामधेनू वंशसुधार योजनेविषयी आणि गोविंद डेअरीच्या पशुपालक हितोपयोगी योजनांविषयी देखील त्यांनी माहिती दिली आणि त्यानंतरनं विजेत्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांना बक्षीस वितरण करून हा कार्यक्रम समाप्त करण्यात आला. गोविंद डेअरी इथून पुढेही अशाच कालवड संगोपन स्पर्धा आयोजित करत राहील आणि पशुपालकाने उत्तम पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय कसा करावा किंवा वासरू संगोपन कसं करावं, कालवडींचं संगोपन कसं करावं आणि त्यातून अधिकचा नफा व फायदा कसा कमवावा यासाठी नेहमी त्यांना मार्गदर्शन करत राहील आणि त्यांच्या पाठीमागे उभी राहील. गोविंद डेअरीचा पशुपालक हा उन्नत कशा पद्धतीनं होईल यासाठी सदैव कार्यशील राहील. धन्यवाद.